Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की तारा सावलीकडे गेलेली असते आणि तिला विचारत असते की तू या स्पर्धेसाठी व्हिडिओ का पाठवला म्हणून. त्यावेळेस सावली म्हणत असते की मॅडम, तुम्हाला जे कळलं आहे ना ते अर्धं खरं आहे आणि अर्धं खोटं आहे. तेव्हा तारा म्हणते की म्हणजे? पारू म्हणते तो व्हिडिओ मी नाही पाठवला. तर त्यानंतर तारा ऐश्वर्याकडे येते आणि ऐश्वर्याला ती त्या सावलीच्या व्हिडिओबद्दल सांगत असते. तेव्हा ती तिच्याकडे दुर्लक्ष करत असते. तारा म्हणते तुम्हाला ना या व्हिडिओबद्दल काही सिरियसनेसच नाही आहे. आणि त्यानंतर ती म्हणते की सावली ऐनवेळेला असं काहीतरी करते ना आपल्याला कळतही नाही आणि ती जिंकून जाते. तर ऐश्वर्याला तिचं बोलणं काही पटतच नसतं. तिला वाटत असतं की ही काय आता माझ्यापाशी येऊन बडबड करतीये. तर त्यानंतर सावली अमृतावहिनीकडे जाते आणि तिला या सगळ्या गोष्टीबद्दल सांगत असते आणि म्हणत असते की वहिनी, मी जर या स्पर्धेला गेलेच नाही तर या सगळ्याचा काहीच उपयोग होणार नाही ना. त्यावेळेस अमृता गप्पच बसलेली असते. तिला काय सांगावं हे पण कळत नाही. तर आता सावली त्या स्पर्धेसाठी जाते की नाही ते येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.